ग्रामीण भागात कोणताही वाद असो, समोपचारानं मिटवला जातो. गावातील ज्येष्ठ मंडळी हा वाद चुटकीसरशी मिटवतात. परंतु गार्डी या गावातील चौरे कुटुंबानं ग- नागरिकांना धोपटून दहशत पसरवण्याचं काम सुरू केलंय. या विरोधात पोलीस ठाण्यास गेल्यास अख्ख्या कुटुंबास पुन्हा धोपटलं जातं. या विरोधात पोलीस कोणतीही ॲक्शन घेत नाहीत. चौरे कुटुंबाच्या या दादागिरीचा बंदोबस्त तरी कोण करणार, असा प्रश्न येथील नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. पंढरपूरचे नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्याकडून तरी चौरे कुटुंबापासून पीडित कुटुंबांना न्याय मिळणार काय, असा प्रश्न येथील नागरिकांमधून होऊ लागला आहे. त्यांच्या या दहशतीचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. चौरे कुटुंबातील सात ते दहा जणांवर आजपर्यंत ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आपल्या आड येणाऱ्या नागरिकांच्या अंगावर साऱ्या कुटुंबानं तुटून पडायचं, धो धो धोपटायचं आणि स्वतःच पोलीस ठाण्यात जाऊन त्यांच्याच विरोधात तक्रार द्यायची, हा या कुटुंबाचा नित्यनियम बनला आहे. या कुटुंबातील सदस्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल होऊ शकले नाहीत. याला येथील पोलीस ठाणाही तितकंच जबाबदार आहे. मात्र यांच्या या दहशतीविरोधात येथील नागरिक इक्बाल मुलानी, जालिंदर नरळे आणि निरंजन भाकरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काय सांगितले ते पाहू.
गावचा रहिवासी असून सतत माझ्यावर हल्ला करणे करण्यात येत आहे शेतीच्या बांधासाठी आणि दहा पंधरा वीस जणांचं टोळकं आहे आणि ते म, जीव घेणे हल्ल्यापर्यंत मारहाण करते ती आणि ती व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहे. तरी आमच्या कुठंतरी आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आज पत्रकार बांधवापाशी आलेलो आहे आणि आम्हाला अं, तडाडीनं न्याय मिळावा. आमच्या पोलीस स्टेशनला गेलं, आमची दखल घेत नाही ती कोण आणि उडवाउडवीची बा उत्तरं दिली जाते ती आणि विरोधक जे आहे तो काय म्हणतो, पैशामुळं आम्ही पाच ते दहा मिनटात सुटून येतो, तुम्ही काय कुठं जाय तिथपर्यंत जावा. ह्याच्या पलीकडं काय आहे की आम्ही नुसतं मार खाण्यासाठी जगलो आहे का? आम्हाला नुसतं मार खाण्यासाठीच आहे का आम्ही? आम्हाला बी हात आहेत, पण आम्ही काय साहेब अजून कायद्या चौकटीत राहून आम्ही अ, कायद्याकडे न्याय मागतोया आणि जर आम्हाला जर न्यायच मिळत नसेल तर आम्ही जायचं तर कुठं, हे आम्हाला तुम्ही सांगायचं आणि आम्ही ह्याच्यावर तुमचं ऐकायचं. आता आमची दुसरी दुसऱ्या एक जणावर हल्ला केला होता ह्या दोन तीन महिन्यात अ, तिघा चौघावर हल्ला झाला आहे आणि त्यांचं सात आठ दहा जणांचं टोळकं आहे ते. आणि सतत बाया काय करते त्या की बाया संघ आणतात ती आणि आम्ही तिथं म, आम्हाला लागल्यानंतर आम्ही त्या पडलेल्या अवस्थेत असतो या तवर यांची पोलीस स्टेशनला दहा पंधरा जण आहेत, त्यावर आमच्या आधी येऊन आमच्यावर एफ I R दाखल होती आणि एफ I R दाखल होऊन अं, साहेब आम्हालाच म्हणते ते आम्ही मार खाल्लेला आमच्याकडे व्हिडिओ असून साहेबाला दाखवून सुद्धा का आमची दखल घेत नाही ते साहेब. तर असं का बरं? कायदा कशासाठी आहे? कायदा न्याय द्यायसाठी आहे का आमच्यासारख्या गोरगरिबाला मार खावा म्हणून सांगायसाठी आहे?
हां.
अं, माझं गाव खिलारवाडी, तालुका सांगोला. अं, माझं क्षेत्र गार्डीमध्ये घेतलेलं तीनशे गटामध्ये आणि तिथून माझ्या क्षेत्रास लगत सांगोला भाळवणी जुना रस्ता, ह्या रस्त्याला मला अडवून अं, दहा जण या टोळक्यांनी मारले. माझ्याकडे तो व्हिडिओ आहे आणि ह्या हा व्हिडिओ मी पोलीस स्टेशनला दाखवलेला आहे. पोलीस स्टेशनला हा व्हिडिओ दाखवून पोलिसांनी त्याच्यावर काही दखल घेतलेली नाही. आज जवळजवळ दीड दोन महिने होत आले, दोन महिने कंप्लीट झाले. तर ह्याचा मला न्याय मिळावा आणि ह्याच्या एस पी साहेबांनी ह्याचा न्याय आप- आम्हाला द्यावा. आम्ही गरीब लोकांनी कुठं जायचं, ही एवढं मी साहेबांना विनंती करतो. आणि अं, हे दहा जणांचा टोळका अजूनही काल माझा माल डाळिंबीचा माल काढायला चालू होता, काल ह्याने अजूनही मा माझ्या वाटे करायला चालू केला होता. हे ह्यासाठी मी पोलीस स्टेशनला पंढरपूरला आलो तर जे पोलीस अं, अं, हे इथं साहेब ते म्हणतात ह्यांना तुमच्या क्षेत्रातून अं, जाण्या जाण्यासाठी तुमचं रान इकात द्या, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी ही दाद मागायसाठी आज मी चॅनलकडे आलेलो आहे.
मी निरंजन रामचंद्र बाकरे, मुक्काम पोस्ट गार्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझे केसेस भरपूर टाकण्यात आले. मा मी केसेस टाकताना मारहाण मला आणि मंडळीला केली ती. मी पोलीस स्टेशनला जास्त अपंग असल्यामुळे तिथे वेळाला पोचायला वेळ झाला आणि पोलिसांनी माझ्यावरच तीनशे चोवीस गुन्हा दाखल केला. का म्हणते मी आम्ही पोलिसांना एक लाख रुपये देऊन पोलीस आमच्या खिशात आहेत आणि अ, सगळे मारहाण करतात. जवळजवळ दहा पंधरा जणांच्या टोळक्यात, त्यात बाया माणसाचे जम्पर फाडून स्वतः घेत आहेत आणि स्वतःही पहिला पोलीस केस करतात. त्यामुळे पोलिसांना सगळं खरं वाटतं की बाबा ह्यांची चूक आहे म्हणून माझ्यावर तीनशे चोवीस दाखल केलेली आहे. आतासुद्धा काल मी अजून काही केस दाखल केलेली नाही. मला जीवे मारण्याची धमकी उभारलेला फोटो आहेत आणि मी एस पी साहेबांना एवढीच विनंती करतो की फोटो बघून आणि व्हिडिओ बघून त्यांना आम्हाला न्याय मिळावा, गरीब शेतकऱ्यांना शेजाऱ्यांना, एवढीच विनंती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.